आज मला बोलायला थोडा उशीर झाला, पण जाता जाता पवार टीचरांचे जे वाक्य होतं ते माझ्या लक्षात आलं आणि मी असा विचार केला की हो, आपल्याला बोलायला पाहिजे. पवार टीचर नेहमी म्हणतात की आपल्या मनात जे आहे ते आपण बोलून दाखवतो. तर आज पवार टीचर आल्यापासून पवार टीचर जेव्हा आले तेव्हा माझी मुलगी भक्ती ही इंग्लिश मीडियम शाळेत होती. तिला त्या शाळेतून काढून मी फक्त पवार टीचर इथं आलेत म्हणून तिला या शाळेमध्ये घातलं. त्यानंतर माझी मुलगी यशस्वी, तिला पण ज्ञान मंदिरमध्ये, इंग्लिश ज्ञान मंदिरमध्ये घालायचा विचार होता, पण इथं शिक्षक पवार टीचर आणि पवार सर, भड सर आणि गायकवाड सर, भड टीचरांसारखे शिक्षक आहेत म्हणून आम्ही तिन्ही पण लेकरं इथंच घातलेत आणि आमचा उदय पण इथंच शिकला. आणि आता माझा माऊली जो आहे, आज एप्रिल महिन्यापासून चर्चेत आहे की चर्चा चालू आहे की शिक्षकांच्या बदल्या होणार आहेत. मी जेव्हा शेताला जाते तेव्हा माझं बाळ फक्त मी ह्या शिक्षकांच्या जीवावर शाळेत सोडून जायची. त्याला चालता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, पण सर्व शिक्षकांनी केलं. किती वेळ, दहा ते पाच पर्यंत. आज मी एप्रिल महिन्यापासून डोक्यात चार पाच वेळा, दिवसातून चार पाच वेळा तरी विचार आणते की हे गेल्यावर माझ्या बाळाचं कसं होईल. आज यांनी मला सपोर्ट केला की तू फक्त शाळेत पाठवायचं मुलगा, तू शाळेत पाठवायचं, त्याची हालचाल होऊ शकते. आणि पवार टीचरांनी जे मार्गदर्शन मला दिलेत ना, ते मी कधी विसरू शकत नाही. जो पाठिंबा दिला तो विसरू शकत नाही. आणि आज माझा मुलगा जो शाळेत येतो, येताना गाडीवर येतो आणि जाताना शिक्षक त्याला सोडतात, उतरवतात खाली.
बस बस बस, रडू नका, काय नाही होणार, छानच येणारे सुद्धा तुम्हाला सोडणार नाही. हा,
आणि
बस बस करा म्हणा आता, शांत करा, बस करा. नाही असं नाही, त्रास व्हायला हो.
आणि आता जर मी काय सांगू इच्छिते, मी किती वेळा टीचरांना म्हणले की मी तुम्ही जाऊ नका इथून, जाऊ नका, तर त्यांनी मला म्हणाले की इथं ज्या जशी मुलं मी घडवली तिथं दुसऱ्या पण गावाला तशीच गरज आहे का अशी मुलं घडावी म्हणून, म्हणून मला जावावंच लागेल. असं माझ्यासाठी त्यांनी जे केलंय ना सर्व शिक्षकांनी, इतकंच काय तर माने सरांनी सुद्धा गाडीवर मुलांना बसवायचं, आणायचं, घरापर्यंत सोडायचं, पवार टीचरांनी घरापर्यंत सोडायचं. आणि सर्वांना हे काय.
आम्ही बोलताना रडू आलं नाही की झाले.